नमस्कार, मी इथे लाल माठाची पालेभाजी घेतली. पालेभाजी मी ते साफ करून घेतले. साफ करताना मी तिची जी छोटी छोटी कोवळी देठं आहेत ना ती तशीच ठेवलेली आहेत. फक्त पानं पानं न घेता आपल्याला एकदम कोवळी देठं आहेत ना ती घ्यायची आहे. ही लाल माठाची भाजी दिसायला लाल असते. देठं घेताना एकदम मोठी जून देठं घ्यायची नाही, तर एकदम लहान कोवळी देठं आपल्याला इथे घ्यायची आहे. भाजी साफ करून आपल्याला छान दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची. एका चाळणीमध्ये ठेवून तिचं सगळं पाणी निघून गेले की नंतरच आपल्याला ही भाजी चिरायची आहे. पाणी अजिबात राहू द्यायचं नाही. भाजी चिरताना एकदम बारीक चिरायची, म्हणजे देठंसुद्धा आहे ती छान बारीक अशी चिरली जातील. भाजी चिरून एक कप एवढी झालेली आहे. मी अर्धा कप एवढी कोथिंबीर घालून घेतली. कोथिंबीरसुद्धा छान बारीक अशी चिरून घेतलेली आहे. एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा सफेद तीळ, चवीनुसार मीठ घालायचं आहे. छोटा पाव चमचा आपल्याला चाट मसाला घालायचा आहे. मी चाट मसाला घातला आहे, तुम्ही आमचूर पावडर घालू शकता किंवा अर्धा लिंबू पिळून घातला तरीसुद्धा चालेल. आपल्याला पाव चमच्यापेक्षा थोडा कमी इथे ओवा घालायचा आहे. ओवा हातावर चुरून घालायचा, म्हणजे त्याचा स्वाद खूप छान येतो. ओवा अजिबात जास्त घालायचा नाही. जास्त ओवा घातला तरी खूप ओव्याचा स्वाद येतो, म्हणून मी पाव चमच्यापेक्षा थोडा कमी ओवा घालून घेतला आहे. दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घातला आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. दोन चमचे आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. एक कप आपल्याला बेसन घालायचं आहे. पण बेसन घालताना आपल्याला सगळं एकदम बेसन घालायचं नाही, तर थोडं थोडं करून घालायचं आहे. बेसन घालून आपल्याला पहिलं मिक्स करून घ्यायचं. मी थोडंसं बेसन शिल्लक ठेवलेलं आहे, लागलं तर आपण तेही घालणार आहोत. बेसन घालून तांदळाचं पीठ घालून मी इथे मिक्स करून घेतले. पहिलं मी इथे चमच्यानेच मिक्स केले, तुम्ही हाताने सुद्धा हे मिक्स करू शकता. मी आता हे हातानेच मिक्स करून घेते, पण हाताने मिक्स करताना सुद्धा आपल्याला ना दाबून मिक्स करायचं. पालेभाजीमध्ये कोथिंबीरमध्ये पाणी असतं. जर आपण दाबून चांगलं पीठ मिक्स केलं की आपल्याला नंतर पाणी घालताना जेवढं लागेल तेवढंच आपण व्यवस्थित घालू शकतो. पीठ अजिबात सैल होत नाही. आपल्याला ह्या वडीचा रोल तयार करायला सोपा जातो, म्हणजे जास्त पातळ व घट्ट याचा रोल तयार होत नाही. रोल जर छान तयार झाला तर वडीला जाळी खूप छान पडते. आपण लाल माठाच्या वड्या तयार करत आहोत. तुम्ही कोथिंबीर वड्या खाल्ल्या असतील, अळू वड्या खाल्ल्या असतील, पण तुम्ही एकदा अशा पालेभाजीच्याच लाल माठाच्या वड्या करून बघा, चवीला अप्रतिम लागतात. मुलं पालेभाजी खायला कंटाळतात, त्यांना पालेभाजी म्हटलं की अजिबात आवडत नाही. तुम्ही जर मुलांना काय मोठ्यांना सुद्धा तुम्ही जर त्यांना अशा वड्या करून खायला दिल्या तर अजिबात समजणार सुद्धा नाही की ह्या लाल माठाच्या पालेभाजीच्या वड्या आहेत. इथे मी चाळणीला तेलाचा हात चोळून घेतलाय.
पीठसुद्धा आपलं चांगलं इथे मळून झालेलं आहे. जास्त सैल नाही, जास्त घट्टही नाही, तुम्ही इथे बघू शकता. आपल्याला आता ह्याचे रोल तयार करायचे. आपण जे साहित्य घेतलं होतं त्यामध्येच आपले इथे दोन रोल एवढे तयार झालेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता, आपण जे पिठाचा रोल तयार केले ना त्यामध्ये आपली पीठ कमी, भाजी आणि कोथिंबीर अशी भरपूर दिसली की वड्या दिसायला सुद्धा छान दिसतात आणि खायला सुद्धा छान लागतात. आपले इथे दोन रोल तयार झालेले आहेत. मी पाणी गरम करायला ठेवले. पाण्याला चांगली उकळी आली की आपल्याला ही चाळणी टोपावरती ठेवायचे, वरती झाकण ठेवायचं आहे. गॅस मध्यम करून आपल्याला वीस मिनटं हे रोल वाफवून घ्यायचे. मी इथे वीस मिनटं हे रोल वाफवून घेते. रोल थंड झाले की नंतर आपल्याला कट करायचे आहेत. इथे वीस मिनटं मी वाफवून घेतले. तुम्ही बघाल तर अजिबात चाळणीला हे रोल चिकटलेला नाही. पीठ तुम्ही बघाल तर जराही चाळणीला दिसणार नाही, म्हणजे आपले रोल अगदी छान वाफवले गेले आहेत. आता आपल्याला हे कट करायचे, पण कट करायच्या आधी थंड झाल्यावरच हे कट करायचे, म्हणजे छान आपल्याला हे कट करता येतात. तुम्हाला जर दोन्ही रोल एका वेळेस यूज करायचे नसतील तर तुम्ही एक रोल हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवला तर दहा ते पंधरा दिवस छान राहतो. मी वडी कट करते, तुम्ही बघाल अगदी छान वड्या आपल्याला ह्या कट करता येत आहेत. अर्धा रोल हा इथे कट करून घेणार आहे, उरलेला रोल मी तसाच फ्रीजमध्ये ठेवणार आहे. जेव्हा पाहिजे तेव्हा आपण हे काढून खाऊ शकतो. आपण इथे पौष्टिक अशा लाल माठाच्या वड्या करतोय, त्यामुळे ह्या आपण डीप फ्राय न करता शालो फ्राय करणार आहोत कमीत कमी तेलामध्ये. तुम्हाला डीप फ्राय करायच्या असतील तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा या वड्या करू शकता. मी इथे पॅनमध्ये दोन पळी एवढं तेल घालून घेते. गॅस आपल्याला मध्यम ठेवूनच ह्या वड्या पॅनमध्ये ठेवायच्या आहेत. पहिलं हे तेल चांगलं गरम करून घ्यायचं. तेल गरम झाल्यावरच वडी आपल्याला पॅनमध्ये ठेवायची आहे. मी आता इथे जेवढ्या पॅनमध्ये राहतील तेवढ्या वड्या एका वेळेस ठेवून घेतलेल्या आहेत. गॅस मध्यम आहे. एका साईडने छान शेकल्या की नंतर आपल्याला दुसऱ्या साईडने ह्या वड्या शेकवून घ्यायच्या आहेत. लाल माठाच्या वड्या करताना आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातला, चाट मसाला घातला, ओवा घातला, त्यामुळे ह्या वड्या चवीला अप्रतिम अशा लागतात. तुम्ही जर कोणाला खायला दिलात ना, कोणाला समजणार सुद्धा नाही की ह्या लाल माठाच्या पालेभाजीच्या वड्या आहेत. फक्त ह्यामध्ये ओवा घालताना एक जास्त ओवा घालू नका, नाहीतर मग ओव्याचा स्वाद खूप जास्त असा येतो. इथे गॅस मध्यम ठेवून दोन्ही साईडने छान वड्या मी शालू फ्राय करून घेतलेल्या आहेत. शेंगदाण्याचा कूट घातलाय, तीळ घातलाय, त्यामुळे वड्या दिसायला छान दिसतायत. पिठाचं प्रमाण आणि पाण्याचं प्रमाण योग्य झालेलं आहे, त्यामुळे वडीला जाळी खूप छान आले. आपण लाल माठाच्या वड्या करताना त्यामध्ये कांदा, आलं, लसूण वापरलेला नाही. तुम्ही जर कांदा, आलं, लसूण खात नसाल तरीसुद्धा आता ह्या लाल माठाच्या वड्या एकदा करून बघा, अगदी तुम्हाला खूप आवडतील हे मी तुम्हाला खात्रीने सांगते. इथे आपल्या वड्या तळून झालेल्या आहेत. मी तुम्हाला वडी जवळून दाखवते, तुम्ही वडीला जाळी बघा.
अगदी किती छान अशी वडीला सगळ्या आपल्या जाळी आलेली आहे आणि शेंगदाण्याचं कूट आणि तिळाच्यामुळे दिसतसुद्धा छान आहेत. एकदम खमंग असा ह्या फ्राय करताना घरामध्ये सुवास सुटला होता. आपल्या सगळ्या वड्याला खूप छान जाळी आले. मी तुम्हाला एकदम जवळून अशा दाखवत आहे. मी तुम्हाला वडीचा आवाज दाखवते, त्या आवाजावरूनच तुम्हाला समजेल आपल्या वड्या किती कुरकुरीत अशा झालेल्या आहेत ते. तुम्ही आवाज ऐका. तुम्हाला आवाजावरूनच समजलं असेल वडी किती कुरकुरीत झाली. इथे मी तुम्हाला वडी तोडून दाखवली. आतपर्यंत छान ती अशी शेकली गेलेली आहे. कमीत कमी तेलामध्ये छान खमंग अशा आपल्या इथे लाल माठाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही एकदा करून बघा, मी खात्रीने सांगते तुम्हाला खूप आवडतील. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असल्यास कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.